आज आहे पंचवीस मे आणि आजच्या पंचवीस मेला सुद्धा दक्षिण महाराष्ट्रातल्या चार ते पाच जिल्ह्यांना पाऊस आणखीन दोन ते तीन दिवस उघडणार नाही, हे आपल्याला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाहीर केलं आहे. पण पेरणी संदर्भात आणि मान्सून लवकर आलाय त्या संदर्भात तसेच विदर्भ मराठवाड्याची कंडिशन आणि खानदेशचा विचारसुद्धा सर्व तालुक्यानुसार आपण आजच्या ह्या व्हिडिओपर्यंत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मान्सूनची स्थिती सध्या जर आपण पाहिली तर प्रचंड वेगाने आलाय, पण मान्सूनला जे कमी दाबाचं क्षेत्र पाहिजे होतं ते पूर्णपणे चक्रीवादळ ह्या दोन दिवसात संपुष्टात आणणार आहे. त्यामुळे मान्सूनचे पूर्णपणे वारेच नुसते महाराष्ट्रामध्ये जोराने वाहतील. त्या काळामध्ये बारीक बुरबुर, केसावानी थेंब किंवा हलक्या सरी ह्या एकतीस तारखेपासून ते तीस तारखेपासून आणखीन आठ जूनपर्यंत किंवा बारा जूनपर्यंत चालणार आहे. त्यामुळे ह्यामधल्या काळामध्ये पेरण्या होणार नाहीत. त्याचं कारणही तुम्हाला सांगितलं आहे, आजही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी आज पंचवीस तारखेची स्थिती काय आहे, कारण की भुईमुग काढलेला काढण्यास आलेला शेतकरी, मका शेतामध्ये सडत असलेला शेतकरी किंवा मशागतीसाठी चिंतित असलेल्या शेतकऱ्यांसाठी थोडा दिलासा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फक्त माहिती शेवटपर्यंत पहा आणि जे चिंताग्रस्त शेतकरी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. बरेच जण आपल्या भागातनं आहेत, बरेच जण जालन्यातनं आहेत, विदर्भातनं आहेत. अशा शेतकऱ्यांनी आपल्या भागातल्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. बघा, सखोल माहिती देण्याचा प्रयत्न करेन. सध्या मान्सून गोवापर्यंत आलाय. चक्रीवादळाचं जे स्वरूप आहे ते आता क्षमावलं आहे, पण कमी दाबाचं जे पट्टा आहे तो कोकण किनारपट्टी आणि सांगली, सोलापूर, सातारा, पुण्याची बरीचशी परेशानी करणार आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या सर्व तालुक्यामध्ये वारे आणि पाऊस हे आज दिवसभरही चालणार आहे. त्यानंतर धाराशिव जे काही बीड पट्टा आहे, तुळजापूर, सांगलीचा पट्टा पूर्वेकडील असेल, त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर असेल, या भागातही काही ठिकाणी सकाळपासून रिमझिम तर काही ठिकाणी उघाड अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे. पूर्व विदर्भामध्ये ऊन आणि आभाळ निघायला सुरुवात होईल. काळे कुठे ढग दुपारच्या पारी बनतील, त्यामधनं कुठे मोठे जोरदार सटकारा बिटकारा अशी फुगारे फुगारे मागे फुगारे अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला किंवा चार पाचच्या पिरियडच्या पुढे तर स्थानिक लेवलला भाग बदलत, पण व्याप्ती मागच्या पावसाएवढी नाही आहे, फक्त पंचवीस ते तीस टक्के व्याप्ती आहे. मागील काळामध्ये ऐंशी टक्के व्याप्तीवरती पाऊस गेला होता, त्यामुळे तो सर्वदूर पडलेला होता. पण आज आजच्या पंचवीस आणि उद्याच्या सव्वीसला व्याप्ती ही रिव्हर्स आलेली आहे आणि ही रिव्हर्स व्याप्ती ही फक्त दोन दिवसासाठी आहे. नंतर ही व्याप्ती पुन्हा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वरती वाढणार आहे. ती तारीख म्हणजे अठ्ठावीस, काही ठिकाणी सत्तावीस सुद्धा असणार आहे आणि एकोणतीस तारखेपर्यंत हे चित्र असंच महाराष्ट्रात चालणार आहे. तर आता व्याप्ती कुठे वाढते, कोणत्या जिल्ह्यांना आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी सध्या आता काही काही ठिकाणी एक एक दिवस झाले वातावरण कमी होतं, वापसा कुठेतरी आज होईल, अशा शेतकऱ्यांना पुन्हा दोन दिवसानंतर वापसा मोड करणारी कंडिशन आहे. तर त्या भागांची नावं बघूया. वापसा मोड करणारी कंडिशन काही ठिकाणी तर वापसाच नाही आहे, पश्चिम महाराष्ट्र, संभाजीनगर, ना नाशिक वगैरे भागांमध्ये.
तर पण काहीतरी लातूरमध्ये काहीतरी भागांमध्ये होते, पुण्यामध्ये, जालन्यामध्ये व्हायला लागली आहे, बुलढाण्यामध्ये व्हायला लागले आणि इकडे भोकरदन वगैरे भागांमध्ये सुद्धा व्हायला लागले. पण अशा भागांना सुद्धा ही वापसा मोड करणारी कंडिशन सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या काळामध्ये संपुष्टात आणणार आहे, व्याप्ती वाढणार आहे. आजच्या आणि उद्या दिवस व्याप्ती मराठवाड्याची आणि विदर्भाची कमी आहे. पश्चिम महाराष्ट्राची, दक्षिण महाराष्ट्राची जैसे थे तैसीच राहणार आहे. आज जालन्यामध्ये काही ठिकाणी सकाळच्या पारी सिल्लोड साईडनं गर्जना झाली. त्यानंतर आजही संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी इथे पाऊस पडेल. पावसाचा जोर जसा नेहमी आहे, काही ठिकाणी फुगारे फटकारे ही तीन टाईपमध्ये पाऊस होणार आहे. जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी आजही पाऊस होणार आहे. पावसाचं स्वरूप संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होईल. काही ठिकाणी आज मराठवाड्यामध्ये जसं की आपण चाकरवाडी परिसर, नेकनूर परिसर, बीड दक्षिण भाग परिसर, केजमध्ये वातावरण थोडं कमी प्रमाणात राहील, पण व्याप्ती यांच्या भागातील सुद्धा परवाच्यापासून पुन्हा वाढणार आहे अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत. जळगावमध्ये आज पाऊस आहे, वैजापूरमध्ये आज पाऊस आहे, नाशिकच्या दक्षिणेकडील भागांना निफाड वगैरे साईडला आज पाऊस आहे, सिन्नर पट्ट्यामध्ये काही भाग सोडलेला आहे त्यांना देखील आज पाऊस होईल. सोलापूरचं, सांगलीचं स्वरूप आणखीन वाढेल. नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला गरमीची लेवल आज वाढणार आहे. अकोला, वर्धा या भागातही गरमीची लेवल आज चांगली वाढणार आहे. यवतमाळ परिसर, नांदेड परिसरातही गरमीची लेवल वाढेल. त्यामुळे काही ठिकाणी थोडं गरजल्यासारखं वाटेल, पाऊस येण्याचे चान्सेस इथे भाग बदलत आहे. व्याप्ती मात्र पंचवीस टक्के आहे, मागच्यासारखी ऐंशी टक्के नाही आहे. त्यामुळे बऱ्याच भागांना तो सोडू शकतो आणि दिवसभर एखाद दोन ठिकाणी फटकारे, जोरदार सर आणि एखाद्या भागांमध्ये ढगांचा उंचची उंच अल्ट्रा सिरस आणि सेक्टोकोलंबस ढगांची निर्मिती होत असल्यामुळे एक काळा भोर ढगांची निर्मिती देखील होईल आणि त्यामधनं मुसळधार सर फक्त दहा पाच मिनिटांसाठी राहू शकते. ही कंडिशन जास्त करून मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये जास्त आहे आणि एकंदरीत सावली धरून राहणारं वातावरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आहे. त्यात दक्षिण महाराष्ट्रामध्ये तर तीन दिवस सूर्यदर्शन नाही आहे, त्यातील नाव आपण सुरुवातीला सांगितले. तर त्यानंतर परिस्थिती ही आटोक्यात येणार आहे एकोणतीस तारखेला. तीस तारखेपासून सबंध महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडायला सुरुवात होईल. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र एक नंबरला असेल, ज्यामध्ये सांगली, सोलापूरचा, कोल्हापूरचा, धाराशिवचा, कोल्हापूरचा कमी पण धाराशिवचा समावेश जास्त असेल. नाशिकमध्ये सुद्धा हा पाऊस उघडेल. बीड, जालन्यामधला सुद्धा तीस तारखेपासून हा पाऊस उघडेल आणि एकंदरीत जूनचा पहिला आठवडा कसा जाईल हे दोन मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. जूनच्या पहिल्या आठवड्यापासून म्हणजे एक एकतीस आणि एक तारखेपासून कंडिशन फक्त वारे, मोसमी वारे जसे वाहतात पश्चिमे पश्चिमेकडनं पूर्वेकडनं, नैऋत्य नैऋत्य मोसमी वारे जसे वाहतात दक्षिण उत्तर कधी पश्चिम पूर्व अशा कंडिशनचे वारे हे वाहत राहतील. त्यामुळे गरमीची लेवल टिकणार नाही आहे. शेतकऱ्यांना फक्त आपल्याला मशागती करता येईल. या काळामध्ये ज्यांनी आता पेरणी केलेलं आहे यांचा एक फायदा मात्र नक्की आहे. या काळामध्ये आपल्या शेताची मशागत करताना जे उगलेलं गवत आहे ते जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की उन्हाचा तडाखा, वातावरणात वारे आणि हे कोवळं बी उगलेलं जे म्हणजे गवताचं आहे ते संपुष्टात येईल. पण याच्यामध्ये एक नुकसान मात्र नक्की होणार आहे, ते म्हणजे परतीच्या पावसामध्ये आपलं आलेले पीक सापडेल की नाही या बाबतीत आता बरेच जणांना हा प्रश्न पडला असेल, तुम्ही परतीचा पाऊस मोठा सांगताय, परतीच्या पावसात पीक सडेल असं सांगताय, मग तो येणार तरी कधी? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी ऑलरेडी दिलेले आहे.
ज्यावेळेस मान्सून महाराष्ट्र व्यापेत नाही त्यावेळेस परतीच्या पावसाची एक्झिट तारीख आपल्याला समजत नाही. कारणही तसंच आहे, मॉडेलची रेंज तीन महिन्याची आहे आणि तीन महिन्यात परतीचा पाऊससुद्धा आगमन करण्यासाठी उत्तरेकडनं सरकत असतो. त्यामुळे उत्तरेकडील भागाकडे विशेष फोकस आपल्याला मान्सून व्याप्ती झाल्याच्या नंतर त्या ठेपीला पोहोचल्यानंतर समजते. आता पेरण्या कधी करायच्यात, ज्या पेरण्या बाकीच्या राहिल्यात मशागतीसाठी ज्या शेतकरी आता उत्सुक आहे तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, पेरणीसाठी आपल्याला वेळ भरपूर मिळणार आहे. जवळपास पंधरा दिवसाची उघाड आपल्याला या कालखंडात मिळू शकते. एक कमीत कमी बारा दिवसाचा खंड तरी जूनमध्ये आहेच. आणि याच माहितीबरोबर आपल्या भागामध्ये काय समस्या आहे त्या कमेंटमध्ये देखील करायचा प्रयत्न करा. आणि विशेष म्हणजे आजही पश्चिम महाराष्ट्राला जे काही कोकण किनारपट्टीचे लगतचे भाग आहेत, पुण्यासह सांगलीसह कोल्हापूरसह आणि इकडे अहिल्यादेवीनगर परिसरातही काही भागांमध्ये पाऊस जोरदार बरसणार आहेच. व्याप्ती सांगलीची जास्त आहे, ऐंशी टक्के आहे, कोल्हापूरची शंभर टक्के आहे, कोकण किनारपट्टी शंभर टक्के आहे, नाशिक क्षेत्र सत्तर साठ आहे, मुंबई जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आहे, त्यानंतर जळगाव धुळे चाळीस टक्के आहे, जालन्याची टक्केवारी वीस ते पंधरा टक्के आहे, मराठवाड्याची टक्केवारी सर्व तालुक्यांची सर्व जिल्ह्यांची ही फक्त पा अकरा ते बारा टक्के आहे, म्हणजे फटकारे फटकारे इकून इकून तिकून जातील अशी कंडिशन आहे. आणि विदर्भाची कंडिशन पंचवीस टक्के आहे, कारण की विदर्भामध्ये गरमीची लेवल वाढणार आहे. आणि एक सरळ सांगायचं म्हटलं थोडक्यामध्ये तर टक्केवारीमध्ये ऐंशी टक्के ते सत्तर टक्के पुन्हा संबंध महाराष्ट्राची वाढणार आहे. ती तारीख एकोणतीस अठ्ठावीस या तारखा आहेत. सत्तावीस तारखेला सुद्धा काही ठिकाणी टक टक्केवारी वाढेल, ते आपण उद्याच्या भागमध्ये पाहूयात. मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, माहिती सटीक देण्याचा प्रयत्न करतोय आणि येत्या तीन दिवसामध्ये आपण टेलिव्हिजनवरती सुद्धा मॉडेलचं चित्रीकरण करणार आहोत, त्यासाठी सगळ्यांचा सपोर्ट असा.